नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. नुकताच स्कॉलरशिपचा निकाल लागलेला आहे. जे विद्यार्थी स्कॉलरशिप धारक झालेले आहेत, शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. हा व्हिडिओ त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे जे विद्यार्थी 2024 स्कॉलरशिप परीक्षेमध्ये गुणवत्ताधारक झालेले आहेत. अनेक पालक, विद्यार्थी, शिक्षक विचारतायत, सर आमचा मुलाचा निकाल लागलेला आहे, तो गुणवत्ताधारक झालेला आहे, त्याचं यादीमध्ये नाव आहे, परंतु त्याचा निकाल आम्हाला पाहता येत नाही. जर तो निकाल पाहायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे पाहावा लागेल. ज्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादीमध्ये निवड झालेली आहे, जे शिष्यवृत्तीसाठी पात्र झालेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जास्त वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शिक्षक, पालक, विद्यार्थी आपला निकाल कसा पाहू शकतात? तर त्यासाठी शिष्यवृत्ती धारक झालेल्या विद्यार्थ्याचं बँक अकाउंट काढलेलं असलं पाहिजे. त्या बँक अकाउंटशी तुमचा त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर लिंक असणं गरजेचं आहे. या दोन गोष्टी तुमच्याजवळ जर असतील तर तुमचा निकाल तुम्हाला पाहता येईल. आता एक डेमो म्हणून आपल्या अकॅडमीच्या एका विद्यार्थ्याची कशा पद्धतीने निकाल पाहता येतोय हे तुम्हाला मी प्रात्यक्षिक पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुम्ही गुगल क्रोमवरती गेल्यानंतर या ठिकाणी जी ऑफिशियल वेबसाईट आहे स्कॉलरशिपची ती ह्या ठिकाणी टाकायची आहे, mscepuppss.in 2024 अशा पद्धतीने वेबसाईट टाकली की वरती तुम्हाला शिष्यवृत्ती निकाल फेब्रुवारी 2024 अशा पद्धतीनं ही त्यांची वेबसाईट ओपन होईल, त्यांचं मेन पेज ओपन या ठिकाणी होईल. आणि पेज ओपन झाल्यानंतर उजव्या बाजूला जो आहे तो अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी आहे आणि डाव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी दिसतंय शाळा लॉगिन. याच ठिकाणी विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी पाहता येणार आहे. तर अंतिम निकाल शाळेसाठी या ठिकाणी काय करायचं आहे, क्लिक करायचं. आता इथं ज्या विद्यार्थ्याचं आपल्याला निकाल बघायचा आहे, ज्या शाळेतील विद्यार्थ्याचा निकाल बघायचा आहे, शाळेचा UDISE number आणि तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, त्याचा पासवर्ड टाकायचा आहे. मी एका शाळेचा या ठिकाणी टाकतोय.
जो पासवर्ड आहे तो व्यवस्थितपणे फिल करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी त्या शाळेत कुठलं नाव आहे शाळेचं ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर त्या शाळेतील विद्यार्थ्यांची या ठिकाणी यादी दिसेल. या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्याचा तुम्हाला निकाल पाहायचा आहे त्या विद्यार्थ्याचं नाव तुम्ही शोधायचं आहे. मी ज्या विद्यार्थ्याचं नाव शोधणार आहे ते नाव या ठिकाणी दिसतंय मला. त्या ठिकाणी पुढं व्ह्यू रिझल्ट म्हणून करायचं आहे. जर बघा जो विद्यार्थी जर तो विद्यार्थी तुमचा शिष्यवृत्ती पात्र झाला असेल, शिष्यवृत्तीमध्ये धारक झाला असेल तर या ठिकाणी अभिनंदनचा मेसेज या ठिकाणी येणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्डची माहिती भरण्यासाठी फिल डिटेल्स या बटनावर क्लिक करायचं आहे. फिल डिटेल्स या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं सगळी माहिती भरायला विचारली जाईल. मग या ठिकाणी जी जी माहिती आहे, अकाउंट होल्डर नेम, त्या विद्यार्थ्याचं अकाउंट आहे त्या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव या ठिकाणी व्यवस्थितपणे लिहायचं आहे. मी जो विद्यार्थी आहे त्याचं नाव या ठिकाणी काय करतोय, लिहितोय मी. जे काय नाव आहे तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, लिहायचं आहे. नाव लिहिल्यानंतर बँकेचं जे नाव आहे या ठिकाणी फिल करायचं. ज्या बँकेत तुमचं महाराष्ट्र बँकेचं खाता असेल, SBI मध्ये असेल, त्या बँकेचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे. जे काय नाव असेल त्या ठिकाणी लिहायचं. अकाउंट नंबर जो आहे त्याचा खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, व्यवस्थितपणे चुकवायचा नाही. अकाउंट नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर IFSC code आहे बँकेचा तो टाकायचा.
कॅपिटल लेटर जे असतील ते व्यवस्थितपणे काय करायचे तुम्ही फिल करायचे आहेत. ही माहिती भरताना अतिशय काळजीपूर्वक भरायची आहे. जर तुम्ही माहिती भरताना चुकला तर तुमच्या मुलाची जी काय शिष्यवृत्ती आहे ती शिष्यवृत्ती तुमच्या खात्यावरती जमा होणार नाही, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि या ठिकाणी बँक पासबुक फ्रंट पेज, ज्या ठिकाणी मुलाचा अकाउंट नंबर आहे, IFSC code आहे, त्याचा फोटो आहे, बँकेचा शिक्का आहे, असं जे पेज असतं ते पेज ह्या ठिकाणी तुम्ही 100 KB पर्यंत फोटो असू शकतो, PDF file असू शकत्या, JPG file असू शकतात, PNG file असू शकत्या, कुठल्याही डॉक्युमेंट मध्ये असलं तरी चालेल, पण त्याची साईज मात्र किती पाहिजे, 100 KB पाहिजे. म्हणजे साईज आहे ती जी ज्या ठिकाणी तुम्ही सेव्ह करून ठेवलेलं आहे ते या ठिकाणी काय करा, बँक पासबुक जे आहे ते बरोबर ते निवडायचं आहे आणि या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा भाग आहे तो आधार नंबरचा. ज्यांच्याकडे आधार कार्ड नसेल त्यांचा आधार एनरोलमेंट नंबर असेल त्याची प्रिंट असेल ते अपलोड करावं लागेल. ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे तो आधार कार्ड नंबर टाकून त्याची फ्रंट पेज असेल किंवा पूर्ण आधार कार्डचा जो फोटो आहे तो ह्या ठिकाणी 100 KB मध्येच तुम्हाला अपलोड करायला लागणार आहे. आधार नंबर व्यवस्थित तुम्ही टाकून घ्या, चुकवायची काही एक गरज नाही, शिस्तीत सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, कळलं? व्यवस्थितपणे आधार 12 अंकी जो नंबर असतो तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या आधार नंबर ज्याचा आहे त्या मुलाचा, त्याचा आधार कार्डचा फोटो या ठिकाणी तुम्ही काय करायचा, अपलोड करायचा आहे. तो अपलोड केल्यानंतर त्या ठिकाणी अपलोड होईल. अपलोड झाल्यानंतर शेवटचं काम पुन्हा एकदा चेक करायचं, आपण भरलेली माहिती बरोबर आहे, अकाउंट होल्डरचं नाव, तुमच्या बँकचं नाव, बँक अकाउंट नंबर जो काय आहे तो व्यवस्थितपणे काळजीपूर्वक काय करायचा बघून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली स्कॉलरशिप दुसऱ्याच्या खात्यावरती जमा होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. IFSC code वगैरे सगळ्या गोष्टी बरोबर आहेत हे खातरजमा केल्यानंतर सबमिट करायचं. सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी बँक डिटेल्स सबमिटेड सक्सेसफुली असा मेसेज आला की समजायचं की आपली माहिती पूर्णपणे व्यवस्थितपणे भरून झालेली आहे. आणि भरून झाली रे झाली म्हणलं की या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्याला किती गुण मिळालेले आहेत, त्याचं सिलेक्शन झालंय, त्या ठिकाणी सगळं दिसतंय बघा. मग कुठल्या विषयामध्ये किती मार्क पडले, तो जो सुरुवातीला अंतरिम निकालात जे मार्क्स असतील ते त्या ठिकाणी मार्क्स तुम्हाला दिसणार आहेत, किती पैकी किती गुण पडलेले आहेत, टक्केवारीचे गुण आहेत आणि पात्र आणि शेवटचे हा जो मुद्दा या ठिकाणी आहे जो की हा ग्रामीण सर्वसाधारण शिष्यवृत्ती संच प्रकार जो त्याला शिष्यवृत्ती मंजूर झालेली आहे तो प्रकार कोणता आहे, तर या ठिकाणी ग्रामीण स्तरावरची शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे त्याला जे संच आहे 33269, म्हणजे जिल्ह्यामध्ये तो 33व्या क्रमांकावरती त्याची निवड झालेली आहे. अशा पद्धतीने ते तुम्हाला जिल्ह्याची यादी आहे, त्या यादीमध्ये तो क्रमांक तुम्हाला पाहायला मिळतो. अशा पद्धतीनं काही ठिकाणचं नो किंवा डॅश वगैरे काय तर असतं, ज्यांचा निकाल ओपन होतो त्या ठिकाणी ते लिहिलेलं नाही का शिष्यवृत्ती संच प्रकार त्या ठिकाणी काहीच लिहिलेलं नाही, आणि ज्यांची पात्र झालेले आहेत त्या ठिकाणी ते लिहून येत असतं तुम्हाला शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे, मिळालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचंय, अशा पद्धतीने तुमचा निकाल तुम्ही पाहू शकता. हा निकाल तुम्ही काय करायचा आहे, डाउनलोड करून तुम्ही घ्यायचा आहे, सेव्ह करून ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही मोबाईलमध्ये जर ही करत असाल तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढता येतोय, नसेल तर ही प्रिंट, आता प्रिंट रिझल्ट असा म्हणून तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा सेव्ह PDF म्हणून तुम्ही ह्या कॉम्प्युटरमध्ये ओपन केला असेल तर त्याची PDF file तयार करून तुम्ही काय करता या ठिकाणी सेव्ह म्हणू शकता. सेव्ह म्हटल्यानंतर तुमचं जे काय म्हणजे जे फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये व्यवस्थितपणे सेव्ह करा, तुमचा निकाल या ठिकाणी सेव्ह होऊन जाईल. अशा पद्धतीनं शिष्यवृत्ती धारक झालेल्या विद्यार्थ्यांचा निकाल तुम्ही पाहू शकता, मिळवू शकता. समजलं? ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमच्या सोयीची वाटत असेल तर तुमच्यासाठी आपण खूप कष्टानं व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळं आपल्या मराठी माणसाचा चॅनल आहे, त्यामुळे आपल्या माणसानेच आपल्या माणसाला मोठं करत असतं. तर आवडलं असल्यास शेवट एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, कारण दररोज नित्यनियमानं अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ, शिकवणीचे व्हिडिओ, तुमच्यामध्ये गुणवत्ता वाढ होण्यासाठी जे असणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नित्यनियमाने येत राहणार आहेत. तोपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला bye bye, good bye, take care, good bye. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Karmaveer, Jai.